नमस्कार मित्रांनो, 15 जुलै भागामध्ये भाऊ म्हणतात, आजपर्यंत देसाई घराण्यात असं कधी घडलं नाही. ते शिवाच्या पंटरला हात जोडतात आणि म्हणतात, मला माफ करा. शिवाचे पंटर म्हणतात, अहो तुम्ही नका माफी मागू. डिंग्या म्हणतो, ते माझंच चुकलं. सगळे म्हणत होते आपण फोन करून जाऊया, पण मीच म्हणालो आपण शिवाला सरप्राईज देऊया. भाऊ म्हणतात, फोन करून यायची काही गरज नाही. ते त्यांच्यात जातात आणि टिंग्याला जवळ घेतात आणि म्हणतात, तुम्ही शिवाचे माहेरचे माणसं, तुम्हाला इन्फॉर्म करून यायची काय गरज? बरं चला, आज आपण सेलिब्रेशन करूया. बोल शिवा, काय काय बनवायचं? शिवा रडत म्हणते, भाऊ माझी एकच इच्छा आहे, ह्या सगळ्यांना फक्त जेवण करून पाठवायचं. भाऊ म्हणतात, मग कुठं अडलंय? कीर्ती म्हणते, भाऊ हे होणार आहे का? सीताई शिवाला किचनमध्ये जाऊ देणार आहे का? सीताई म्हणते, नाही, शिवाने किचनमध्ये जायचं नाही. कीर्तीला खूप आनंद होतो. ती म्हणते, बघितलं ना भाऊ, म्हणून मी बोलत होते. भाऊ म्हणतात, काय बोलते सीता तू? तेवढ्या स्टेपने म्हणतो, नको नको, आम्हाला जेवण नाही करायचं. शिवा हे फक्त खायचं गे, तुझ्यासाठी भैयाजीने आणि आईने बनवलं आहे, बाय. आता शिवाला खूप रडायला येतं. भाऊ म्हणतात, बाय काय बाय, मी तुमच्या सगळ्यांमध्ये मोठा आहे. हे बघा माझे केस पण पांढरे झाले. जेवण तयार नसलं म्हणून काय झालं, आपण करू काहीतरी. तेवढ्यात कीर्ती म्हणते, काय भाऊ यांना घरात घ्यायचं? अहो आपले सोफे किती महाग आहेत. आता सीताई मोठ्याने ओरडते, कीर्ती तू काय बोलते तुला कळतंय का? तुला लहानपणापासून शिकवते, पण तू काय सुधारायचं नाव घेत नाही. तुझी ना लहानपणीच कान उघडणी करायला हवी होती. अगं माणसांमध्ये अशी तुलना नाही करायची. मी फक्त बोलले, शिवा किचनमध्ये जाणार नाही. उर्मिला म्हणते, स्वयंपाक तर तयार आहे. भाऊ म्हणतात, अरे वा, मग तर काही प्रश्नच नाही, चला आतमध्ये. आणि तुम्ही नाही आले ना तर सीताई ओरडेला. आता सीता हसायला लागते. आशू पण स्माईल करतो. सगळे आत जातात, पण शिवाचे पंटर तिथेच थांबतात. भाऊ म्हणतात, चला. मांजा म्हणतो, ए बाई चला आत, नाहीतर सीताई आणि भाऊ ओरडतील. आता सगळे आत जातात. लक्ष्मण आणि भाऊ सगळ्यांना सोफ्यावर बसवतात. एकजण खाली बसायला लागतो. भाऊ म्हणतात, अरे तू असं नको करू, असा खाली बसला ना तर मलाच टेन्शन येईल. बरं सांगा, गॅरेजचं काम कसं चालू आहे? डिंग्या म्हणतो, लय भारी, पण शिवाची आठवण येते. उर्मिला म्हणते, काय रे तुम्हाला सगळ्या गाड्यातलं सगळं कळतं? स्टेपनी म्हणतो, त्याचं काय आहे ना गाड्यामध्ये. तेवढे शिवा म्हणते, जेवायचं आहे आपल्याला.
चंदन दिव्याला एका हॉटेलमध्ये आणतो. दिव्या बघते तर पाण्याने थुंकलेलं, भिंतीला क्रॅक गेलेले. ती म्हणते, चंदन हे काय आहे? ते हॉटेल खराब होतं म्हणून तू इकडे आणलं, हे तर त्याच्यापेक्षा खराब आहे. हे बघ चंदन, तुला जमत नसेल ना मी जाते माझ्या घरी. चंदन म्हणतो, ऐक ना दिव्या. ती म्हणते, चंदन मी काही ऐकणार नाही. आता ती चंदनला खूप बोलते आणि म्हणते, चल आपण पहिले हॉटेलमध्ये जाऊया. तो तो नाही जमणार, इथे मी 10 दिवसाचा ॲडव्हान्स भरला. आता मात्र दिव्याची सटकते, पण जे करायचं ते चंदन करतो. ती आवरून बसलेली असते. चंदन म्हणतो, काय मॅडम, काय विचार काय आहे? ती ती चंदन मला पास्ता खायचा आहे. तो तू पास्ता, आता पास्ता कुठून आणायचा? आता दिव्या पुन्हा सटकते. चंदन म्हणतो, काय गं, लग्नाच्या आधी तुलाच हवं होतं ना, काम नको, फक्त बेल वाजवली की सगळं हजर. मग आता बघ ना, सगळं तसंच आहे. दिव्या म्हणते, चंदन हे सगळं मला घरी हवं होतं, हॉटेलमध्ये नाही. आणि आता ऐक, तू जर मला घरी घेऊन गेला नाहीस तर बघ. चंदन मनात म्हणतो, ही बाया भडकली ना काय करेल सांगता येत नाही. डिंग्या म्हणतो, आम्हाला वाटलं होतं शिवाकडं जायचं आणि मस्त धमाल मस्ती करायची. लक्ष्मण म्हणतो, आम्हाला सांगा ना काय काय करायचं होतं. कुणीच बोलत नाही. तो म्हणतो, भाऊ चला आपण, कदाचित ते आपल्यासमोर नाही बोलणार. सगळे म्हणतात, नाही हो नाही. लक्ष्मण म्हणतो, संपदा तू या सगळ्यांची काळजी घे बरं का, ते बोर होणार नाही याची जबाबदारी तुझी. मांजा म्हणतो, मग काका हिला पण घेऊन जा. सगळे हसतात. संपदा म्हणते, ए यार तू गप्प बसा, मम्मा काय याचं. लक्ष्मण म्हणतो, भाऊ आपण चला, यांना बसू द्या. भाऊ म्हणतात, मजा करा आणि निघून जातात. उर्मिला म्हणते, तोपर्यंत मी पण वाढायला घेते, तुम्ही मस्त गप्पा मारा. आशू म्हणतो, मी पण येतो आ. डिंग्या म्हणतो, ए आशू तू कुठे चालला, ये ना आमच्यासोबत गप्पा मार. आशू म्हणतो, एक फोन कॉल करायचा होता. सगळे म्हणतात, अरे आम्ही तुला भेटायला आलो होतो. एक जण पकडतो आणि आशूला सोफ्यावर बसवतो. सायलेन्सर म्हणतो, काय यार छकुल्या. शिवा म्हणते, सायलेन्सर. सायलेन्सर म्हणतो, आशुतोष राव कसे आहात, गप्पा मारा आमच्याबरोबर. आता शिवा हसते आणि आशूकडे बघते, पण आशू मात्र गप्प बसलेला असतो. आता शिवाला खूप वाईट वाटतं. जेवायची तयारी होते. भाऊ म्हणतात, सगळे बसून घ्या. आशू पटकन बसतो. सुहास कीर्तीला म्हणतो, बस. बाकी कोणी बसत नाही. मांजा म्हणतो, ए बाई सगळ्यांनी बसून घ्या, शिवा काय तुमची शाळा नाही घेणार. बरं शिवा इथे बसणार आहे, तिच्या शेजारी कुणाला बसायचं?
आता सगळेजण पटापट बसून घेतात. लक्ष्मण म्हणतो, मांज्या ही आयडिया भारी आहे. तो म्हणतो, भाऊ हे सगळेजण त्यांच्या गॅरेजमध्ये राजे आहेत राजे. आता भाऊ सगळ्यांना व्यवस्थित समजावतात आणि म्हणतात, मी माझ्या स्वतःच्या हाताने वाढणार. कीर्ती म्हणते, भाऊ ते मंदिरात वाढतात तसंच ना, तिथे नाही का गरीब लोकांना जेवण वाढतात. सीताई म्हणते, कीर्ती तुला काय बोलावं त्याची अक्कल नाही का? तुला वाटत असेल ना तू प्रत्येक वेळेस बोलते ते खरं असतं, पण तसं नाही आहे. मी तुला काही बोलत नाही याचा अर्थ असा नाही तू काहीही बोलायचं. भाऊ म्हणतात, मी पहिलेच बोललो ना, हिला वाढवण्यात आपण कुठेतरी कमी पडलो. कीर्ती आता तुला बोलावंसं पण वाटत नाही, तुझी कीव यायला लागली आहे. आता भाऊ असं काही बोलतात, कीर्ती निघून जाते. भाऊ म्हणतात, सीता तू बस, मी वाढतो. सीता म्हणते, नाही हो मी वाढते ना. आता भाऊ आग्रह करून शिवाला बसवतात. शिवा म्हणते, मी यांची ओळख करून द्यायचीच राहिले. भाऊ म्हणतात, मी सगळ्यांना ओळखतो पण बाकीच्यांना ओळख करून दे. शिवा म्हणते, हा अप्पर, हा डिप्पर, ही स्टेपनी, हा सायलेन्सर आणि प्रत्येकजण काय काय काम करतं आणि किती माहीर आहे हे सांगते. लक्ष्मण म्हणतो, भाऊ हे सगळेजण एवढे हुशार आहेत, मग आपण आपल्या शोरूममध्ये यांना बोलूया की. भाऊ म्हणतात, नक्कीच. सायलेन्सर म्हणतो, आणि शिवा आमच्या गॅरेजची मालकीन, आणि तुम्हाला माहिती आहे का आम्ही जे शिकलो ना हे सगळं शिवानी शिकवलं. संपदा म्हणते, वा शिवा किती भारी आहेस ना तू, तुला तर मी व्हायरलच करणार आहे. भाऊ म्हणतात, काय रे तुमची शिवा पहिल्यापासून शांत आहे का? स्टेपनी म्हणतो, नाही नाही भाऊ, तिचं कोणी काम नाही केलं ना तिला खूप राग येतो. सायलेन्सर म्हणतो, भाऊ एकदा शिवानी आम्हाला काम दिलं, आम्ही ते केलंच नाही. दुसऱ्या दिवशी शिवाने जे काय आम्हाला हाणलं ना. शिवा रागाने बघायला लागते. स्टेपनी म्हणतो, हे बघा भाऊ हे बघा. शिवा म्हणते, अरे. सायलेन्सर म्हणतो, शिवा अगं चिडतेस काय गं, तुझ्याशिवाय आम्हाला दुसरं कोणी आहे का? तू गेल्यापासनं आम्ही एकदा पण हसलो नाही. आता तो असं काही बोलतो की सगळेच इमोशनल होतात, अगदी अशूसुद्धा. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.